एव्हरीवन, आम्ही आता क्लासच्या काकींकडे आलो आहोत. आपल्यासोबत आहे आदिती. का या काकी आहेत, ह्यांच्याकडे चालू आहे या क्लासच्या काकी. मी ह्यांच्याकडेच क्लासला होते. काकी कशा आहेत?
मस्त आहे.
आणि ही आदिती, आदिती पण होती क्लासमध्ये. आदिती नंतर आली, पण मी अगोदरपासून होते. मार पण खाल्लाय यांचा, मी खूप खाल्लाय. डेकोरेशन आहे ना ते काकीनी स्वतः केलंय, सर्व काकीनी स्वतः केलंय. काकी, किती वेळ लागला तुम्हाला डेकोरेशन करायला?
8 ते 10 दिवस.
खूप सुंदर केलंय तुम्हाला. आता आम्ही गप्पा मारतोय. आदिती हाय विचार करते. काकींना एक नवीनच गोष्ट समजली. काकी, काय झालं असं का चेहऱ्यावर 12 वाजलेत?
काही नाही, 12 वाजले. तुमचे वाढदिवस जवळ आले ते बघते.
आणि वाढदिवस जवळ आले ते ह्या मुलीमुळे समजलं हिने.
हे महत्वाचं त्यात.
आणि हिचाच बड्डे म्हणून हीच पार्टी देणार आहे लवकर.
कालच बघितलं. खरं नाही. 12 तारीख म्हणजे कसं ग?
काकींना बड्डेचं टेन्शन आलंय आदितीच्या.
मग काय तर कसं
कारण का काकींचं विसर्जन पण आहे. जाऊ दे काकी.
Next time.
Next time.
Next time नाही, तू यायचंच इकडं, तू यायचंच इकडं.
काकींनी सांगून पण ठेवलं हिला की तूच ये इथे.
हा, मग तिनंच यायचं.
चला. आणि बघा, इथे चिटिंग करताय, आताच विश करताय तिला.
Advance,
advance, first wish, first wish. हा.
आणि
इथे इथे बघा काय चालू आहे इथे.
ॲडव्हान्स मध्ये माझ्याकडून वेदिकाला गिफ्ट.
फुलं मी घरात ठेवेन काकी. कोमल तर नाही काकी तुमची?
अजिबात समजणार नाही का?
काकीने बघा मला फुलं दिले आहेत.
माझा आशीर्वाद खूप खूप आहे होय?
आशीर्वाद द्या चांगला.
खूप आशीर्वाद.
इकडे आले आणि फोटो काढले नाही असं तर होणार नाही. आता फोटो काढायचं स्ट्रगल चालू आहे आमचं.
नसलं बस झालं. ओके नाही.
चला काकी.
मी वाकायची गरज नाही, मी आशीर्वाद देण्याची गरज नाही.
काकी आहेत ना, लेक्चर देणारच काकी.
हा, मग.
बाय काकी, भेटू लवकरच आता.
भेटू.
चला बाय.
तुमच्या वाढदिवसात.
हो, बघू.
चला बाय.
चला बाय. चालली आहे घरी आता. बाय आदिती.
बाय.
भेटू लवकर. पूजाताई संध्याकाळी आलो आहोत पाया पडायला गणपतीच्या. पूजाताई इथे जेवायला वाढत आहे. पूजाताई जेवायला बसलो आहोत आम्ही आता. पप्पा इथे जेवायला बसले आहेत. वहिनी चालल्यात. वहिनी, कुठे चालल्यात तुम्ही?
आम्ही चाललो टिटवाळ्याला.
बाय प्रिशा.
बाय माऊ. माऊला बाय कर.
काकी पण चालल्यात. बाय काकी. गेले आहेत ते लोक आता. पूजाताई, ती भाग्यश्रीताई आणि हा चिराग असेल आणि आम्हीच बसलोय. आम्ही आलो आहोत आम्ही घरी जायला. छोटा ब्लॉग, भेटू नेक्स्ट ब्लॉग. बाय.